नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भुवनेश्वरीला भेटणार आता तिच्या पापाची शिक्षा. तर नेमकं काय घडतंय, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपतीच्या विरोधामध्ये ह्या भुवनेश्वरीने सगळे काही कांड आणि कटकारस्थाने रचलेले असतात, कारण की हे सगळं तुम्ही पाहिलंच असेल. कारण की आता अक्षराला फसवण्यासाठी चक्क ह्या भुवनेश्वरीने तिच्या अख्ख्या फॅमिलीला ट्रॅप बनवलेलं असतं आणि यामध्ये अक्षरा चांगल्यापैकी फसते देखील. परंतु अक्षराला माहीत असतं की ह्या भुवनेश्वरीच्या विरोधात आपण जाऊन काही जरी केलं तरी ही भुवनेश्वरी पैशाच्या जोरावरती तिथून सुटूनच येणार. त्याच्यामुळे अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी ती पोलीस कंप्लेंट आपण माघारी घ्यायची. परंतु आता ही भुवनेश्वरी एवढी हुशार असते की ती स्वतः ती पोलीस कंप्लेंट माघारी घेऊन देत नाही, कारण की तिला माहीत असतं एकदा का जर ही पोलीस कंप्लेंट माघारी गेली तर त्यावेळेस परत अधिपतींच्या मनामध्ये मास्तरीनबाईबद्दल आदर आणि प्रेम वाढेल. कारण की ह्या भुवनेश्वरीला अक्षराला कायमचं या घरातून काढून टाकायचं असतं आणि अधिपतींच्या आयुष्यातून देखील. परंतु मित्रांनो, या भुवनेश्वरीने किती जरी प्रेम केलं तरी अधिपतींच्या मनामध्ये अक्षराबाबतचं प्रेम थोडं देखील कमी झालेलं नसतं. कारण की अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाई अशा करूच शकत नाही, कारण की त्यांनी असा निर्णय का घेतला असेल, या सगळ्या काही प्रश्नाची उत्तरं अधिपतींना सापडत नसतात. त्याच्यामुळे अधिपती म्हणतात की काही जरी झालं तरी मास्तरीनबाईंना जाऊन मी हे सगळं विचारणारच. परंतु इकडे मित्रांनो घडलेलं असं असतं की आता ह्या इराने एवढा मोठा मूर्खपणा केलेला असतो की तिला वाटत असतं की आपल्याला पैसा भेटला की सगळं काही ठीक होईल. परंतु हिराला माहीत नसतं की एक दिवस आपल्या अंगलट अशी गोष्ट येणार आहे की भुवनेश्वरी स्वतः माझ्यावरती सगळं काही ढकलून देईल. तर मित्रांनो, ही हिरा पुढे एवढ्या घाण मॅटरमध्ये सापडते की पुन्हा ती तिथून सुटण्याचे नावच घेऊ नका. तर मित्रांनो, इकडे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की आता अक्षरावरती खूप मोठं संकट आलेलं असतं, कारण की अधिपती आणि अक्षरा या दोघांचं देखील आता नातं दुरवणार असतं. परंतु मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागांमध्ये म्हणजेच या मालिकेचा लवकर तुम्हाला शेवट देखील पाहायला भेटेल की या भुवनेश्वरीचे सगळे कट कारस्थानं सगळे काय आता सगळ्यांसमोर येतात आणि त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला स्वतः पोलीस देखील वाचवू शकत नसतात, कारण की ह्या भुवनेश्वरी विरुद्ध एवढे काही पुरावे सापडतात की ह्या भुवनेश्वरीला स्वतः आता पोलीस खोटं नाही तर खरोखरच पकडून घेऊन जातात. कारण की तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की आत्तापर्यंत ह्या भुवनेश्वरीने एवढे पाप आणि एवढे कट कारस्थाने केलेले आहेत तरी आत्तापर्यंत ही अजूनपर्यंत सुटत आलेली होती. याच्यामुळे या मालिकेवरती प्रेक्षक वर्गांनी तर एवढी नाराजी व्यक्त केली की अक्षरशः लोकांनी पाहणं बंद केलेलं आहे. पण सगळ्या लोकांना एकच वाटतं की ह्या मालिकेचा शेवट आता काहीतरी चांगल्या कारणावरून व्हावं. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या भुवनेश्वरीला शेवटी कोणती शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या मालिकेचा शेवट कसा झाला पाहिजे, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अपडेट कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.